सौभाग्याचं कुंकू लावायचा मिळतो सुवासिनीला मौका. माझ्या बुलढाणा जिल्ह्याची महती सांगते, सारे जण ऐका. हिंदवी स्वराज्याची छत्रपती आहे शान, पहिले आमच्या स्वराज्यजननी सिंदखेडच्या मा जिजाऊचा मान. पंढरपुरा वसते मायेची सावली, विदर्भाची शेगावची आमच्या गजानन माऊली. लहानगा असे बालाजी देऊळगाव राजा, भव्य मेहकरात मूर्ती, त्याची मी किती वाणू कीर्ती. एकशे पाच फूट असे उं उंची तयाची, रामभक्ती ती नांदुऱ्याच्या हनुमंतराया. उल्कापात होता पडले मोठे विवर, तेच लोणारचे जगप्रसिद्ध खारेपाणी सरोवर. समृद्ध केले पूर्णा पैनगंगा नळगंगेने आणि किलबिलाट तो ज्ञानगंगा पक्षी अभयारण्याने. आश्रम हिवरा सोनाळा मर्दडीची आई, मिळे मनाला शांती जाता जाळीचा देव सैलानी पिंपळगाव सराई. आमडापूरची बल्लाळ देवी, चिखलीची रेणुका माऊली, अशीच असू दे माते आम्हा सर्वांवर तुझी मायेची सावली. खामगाव असे रजतनगरी, मिळवला इस्रो चंद्रयानामध्ये स्थान. असा माझा बुलढाणा, त्याचा सगळीकडे मा वाढतो मान. संसाररूपी या रथामध्ये बसून झाले वर्षे बत्तीस, नंदकिशोररावासोबत गाडीत बसते, गाडी नंबर सतरा सतरा एम एच अठ्ठावीस एम एच अठ्ठावीस.